पटकन लक्षात राहतील अगदी सोप्या गणिती भाषेत 2 ते 10 पाढे. Please like, share and subscribe. दोनाचा पाढा. बे एकी बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे 10, बे सक 12, बे साती 14, बे आठी 16, बे नम 18, बे दहे 20. तीनाचा पाढा. तीन एक तीन, तीन दुने सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक 12, तीना पाचे 15, तीन सक 18, तीने साते 21, तीन आठे 24, तीन नम 27, तीन दहे 30. चाराचा पाढा. चार एक चार, चार दुने आठ, चार त्रिक 12, चार चौक 16, चारा पंचे 20, चार सक 24, चारीन साते 28, चारा आठे 32, चार नम 36, चार दहे 40. पाचाचा पाढा. पाच एक पाच, पाच दुने 10, पाच त्रिक 15, पाच चौक 20, पाचा पाचा 25, पाच सक 30, पाची साते 35, पाचा आठे 40, पाच नम 45, पाच दहे 50. सहाचा पाढा. सहा एक सहा, सहा दुने 12, सहा त्रिक 18, सहा चौक 24, सहा पंचे 30, सहा सहा 36, सहा साते 42, सहा आठे 48, सहा नम 54, सहा दहे 60. साताचा पाढा. सात एक सात, सात दुने 14, सात त्रिक 21, सात चौक 28, साता पाचा 35, सात सकम 42, साती साती 49, साती आठी 56, सात नम 63, सात दहे 70. आठाचा पाढा. आठ एक आठ, आठ दुने 16, आठ त्रिक 24, आठ चौक 32, आठा पंचे 40, आठ सक 48, आठी साती 56, आठी आठी 64, आठ नम 72, आठ दहे 80. नवाचा पाढा. नऊ एक नऊ, नऊ दुने 18, नऊ त्रिक 27, नऊ चौक 36, नवा पाचे 45, नम सक 54, नवा साते 63, नवा आठे 72, नम नम 81, नम दहे 90.
10चा पाढा. 10 एकी 10, 10 दुने 20, 10 त्रिक 30, 10 चौक 40, 10 पाचे 50, 10 सक 60, 10 साते 70, 10 आठे 80, 10 नम 90, 10 10 100. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी please channel like, share and subscribe. Thank you.